नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पार पडत असलेलं आई एकविरा देवीच्या पालखी सोहळा व यात्रेनिमित्त आयोजित भव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान. या मैदानावर भरपूर नामांकित बैल आली आणि मथुर आणि बकासुर देखील मैदानावर आली आणि आज ही गाडी एकत्र पळाली. बैलगाडी क्षेत्रामधली ही दोन दिग्गज बैल आज दुसऱ्यांदा एकत्र पळाली आणि ज्या ज्या वेळेस ही गाडी एकत्र पळते, मथुर आणि बकासुर ही बैलं ज्यावेळेस एकत्र पळतात त्यावेळेस ही गाडी मथुर बकासुर फॅन क्लब महाराष्ट्र राज्य या नावाने पळते आणि आजही गाडी त्याच नावाने पळाली. गट क्रमांक 27मध्ये गाडी गट पास झाली आणि ज्यावेळेस गाडी खालून सुटत होती त्यावेळेस समालोचक मथुर आणि बकासूरबद्दल काय म्हणालेत बघा व्हिडिओमध्ये.
वळा वळा 27 वळा या मैदानातला आणि असंख्य प्रेक्षकांच्या नजरा खालती लागल्या. बरेच प्रेक्षक मैदान पाहायला आले, त्याचं कारणच आहे जिथं मिलाप झाला दोन दिग्गजांचा, मथुर आणि बकासूरचा, तो हा गाडी क्रमांक 27 सुटण्यासाठी सज्ज. इथं लाखो प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या. तत्पूर्वी या ठिकाणी ऑनलाईनला सुद्धा लाखाच्या वर या ठिकाणी प्रेक्षक वर्ग घर बसल्या मैदान पाहायला लागलं. नाद आहे हा बैलगाडी शर्यतीचा नाद आणि या नादातले दोन दिग्गज, जो घाट गाजवतोय एक आणि एक मुंबई गाजवतोय, असे दोन्ही दोन्ही खांदी पब्लिकचे बेताज बादशे, दोघांचा मिलाप परत एकदा या मैदानात पाहायला मिळणार. वळा गाडी क्रमांक 27 वळा.